ऑपरेशन मूतखड्याचं आणि काढून घेतली किडनी, पीडित रुग्णाचा डॉक्टरवर गंभीर आरोप. पुन्हा एकदा ममता हॉस्पिटलचं नाव चर्चेत. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील नायगाव येथील छमन पठाण यांनी लातूरच्या ममता हॉस्पिटलमध्ये किडनी स्टोन म्हणजेच मूतखड्याचं ऑपरेशन केलं. त्यानंतर काही दिवसांनी अहमदपूर येथे सोनोग्राफी केल्यानंतर त्यांची एक किडनी नसल्याचं कळलं. ऑपरेशन मूतखड्याचं, मग किडनी गेली कुठं, हा सवाल करत छमन पठाण यांनी एका संघटनेच्या मदतीने लातूरच्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ममता हॉस्पिटल व डॉक्टर विश्वास कुलकर्णी यांच्यावर गंभीर आरोप केलेत. यामुळं सेवालय प्रकरणानंतर पुन्हा एकदा ममता हॉस्पिटलचं नाव चर्चेत आलंय.
मी छमन चांदसाब पठाण, राहणार नायगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. मी ऑपरेशनसाठी ममता हॉस्पिटलमध्ये गेलो. मी लेझर ऑपरेशनसाठी त्यांच्यापाशी गेलो. लेझर ऑपरेशन करतो म्हणले. मी 30 तारखेला ॲडमिट झालो. माझं लेझर ऑपरेशन करण्याऐवजी माझं किडनी काढण्यात आलेली आहे. म्हणजे किडनी काढण्यात आली.
कोण काढलं किडनी?
मला हां, ममता हॉस्पिटलमध्ये माझी किडनी काढलेली आहे.
हॉस्पिटलला काढली?
मला न्याय मिळावा आणि माझी माझी किडनी मला परत मिळावी, माझी एवढी अपेक्षा आहे.
डॉक्टर कोण? डॉक्टरचं नाव काय?
विश्वास कुलकर्णी. माझी किडनी मला परत मिळावी, मला न्याय मिळावा, माझी एवढी अपेक्षा आहे.
न्याय म्हणजे नेमकं काय पाहिजे? न्याय म्हणजे कुठला नाही?
हां.
न्याय म्हणजे कुठला?
काय पाहिजे तुम्हाला न्याय?
मला न्याय पाहिजे, पूर्ण किडनी पाहिजे माझी. माझी किडनी मला मिळायला पाहिजे. मग हां, माझे मला एवढंच आहे, माझी किडनी पाहिजे मला.
यांनी जे आमच्याकडे जे मागणी कर म्हणजे आम्हाला हे अन्याय झालेला आहे, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण आम्हाला मदत करण्यात यावी. माघार, मग आम्ही त्यांना सांगितलं वा ह्या प्रकरणात तुम्ही माघार घेताल, आम्ही विनाकारण करायचं एखाद्या डॉक्टरचं किंवा नाव समजा त्यांनी की कृत्य झालंच नसेल तर त्यांच्यासुद्धा अन्याय होऊ नये. तुमची जर खरी असेल तर जी त्यांचं म्हणणं आहे ती बॉन्डवर आम्ही त्यांच्याकडून घेतलेलं आहे. की आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ममता हॉस्पिटलमधले विश्वास कुलकर्णी. आता त्यांनी अर्ज दिलेला आहे पोलीस प्रशासनाला. जे प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जे गुन्हा दाखल होईल किंवा जी प्रक्रिया होईल ते समोर येईल. आता पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला आहे, ती तारीख आहे, त्याच्यावर अजून काहीच झाले नाही. याच्यात जिल्हा चिकित्सकांनी एक समिती गठन करून याच्यावर अहवाल सादर करून मग नंतर गुन्हा दाखल होतो, अशी प्रोसिजर आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.